काय म्हणणार तुम्ही आज या ठिकाणी तुम्ही एवढं मोठं प्रचंड आंदोलन करताय त्याबाबत?
सरकारने काय आमचा खेळ मांडलेला आहे माझ्या काही लक्षात येत नाही आहे की कसं होतंय. 24 सप्टेंबरला सरकारने एक GR काढला की कॉन्ट्रॅक्टमध्ये शिक्षक भरती करा, त्याप्रमाणे भरती केलीही गेली आणि त्याच्यानंतर पुन्हा 4 महिने आम्ही सर्व सेवेमध्ये आहोत आणि लगेच 4 महिन्यांनी तो GR रद्दसुद्धा केला. की गेल्या वर्षीसुद्धा असाच विषय झाला की जूनमध्ये जेव्हा आंतरजिल्हा बदली झाली आणि शिक्षक शाळा सोडून निघून गेले तेव्हा पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्व शाळा ह्या पूर्णपणे बंद पडण्याच्या घाईमध्ये आलेल्या होत्या. पण त्या बंद पडत होत्या त्या शाळा सावरून स्थानिक शिक्षकांनी त्या शाळा चालू ठेवलेल्या आहेत. म्हणजे वेळोवेळी या स्थानिक शिक्षकांनी ह्या शाळा चालू ठेवण्याचं काम केलेलं आहे. सर, मला तर काही कळतच नाही की सरकारला आम्ही एक वस्तू वाटतोय की काय, मला कळत नाही. म्हणजे एखाद्या वस्तूचा वापर कसा 6 महिने केला, ती वस्तू पुन्हा फेकून दिली, परत त्या वस्तूची गरज आपल्याला लागली की पुन्हा त्या वस्तूची ऑर्डर करायची, असा सरकारने आमच्या जीवनाशी खेळच मांडलेला आहे. आणि सध्या हे कॉन्ट्रॅक्ट शिक्षक रस्त्यावर आलेले आहेत, त्यांचं मानधन सुद्धा झालेलं नाही आहे 5 महिने आणि आता हा GR रद्द करून त्यांना अक्षरशः रस्त्यावर यायची वेळ सरकारने आणलेली आहे. आणि दुसरा एक सांगायचा विषय असं की प्रत्येक वेळी शिक्षक भरती जेव्हा आंतरजिल्हा शिक्षक येतात, पवित्रमधून शिक्षक येतात, पण ते किती पवित्र आहेत याच्या सध्या सर्वत्र चर्चा चालू आहेत हे आपल्याला माहितीच आहे. पण वेळोवेळी ज्यावेळी शाळा रिक्त झालेल्या आहेत त्यावेळी या रिक्त शाळांमध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती शिक्षकांनी खूप सरकारला सहकार्य केलेलं आहे. आणि आमची आज एक अशीच मागणी आहे की 10 फेब्रुवारीचा जो GR रद्द केलेला आहे तो पुन्हा लागू करावा, कारण इथे जे बसलेले 450 शिक्षक आहेत ते पूर्ण D.Ed B.Ed पात्रताधारक आहे. त्याच्यामध्ये असं कोणीही नाही की त्यांनी पात्रता ग्रहण केलेली नाही आहे. आणि मला एक असं म्हणायचं आहे की जेव्हा आपण इंजिनिअरिंगला वगैरे ॲडमिशन घेतो तेव्हा कसं असतं की CET द्या, नीट द्या आणि JEE द्या, तेव्हा पुढे ॲडमिशन दिलं जातं. मग तुम्ही असा का नियम लागू करत नाही की D.Ed सुद्धा जर ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं असेल तर ती TET तुम्ही पहिलाच घ्या ना, म्हणजे कळेल किती तो विद्यार्थी D.Ed जाण्यासाठी पात्र आहे की नाही. हे तुम्ही D.Ed झाल्यानंतर का लागू करता की आता आम्ही इतके 2 वर्ष शाळा सांभाळलेल्या आहेत, गेल्या वर्षी आम्ही मानधन तत्वावरती 1 वर्ष काम केलेलं आहे, आणि आता सुद्धा 5 महिने सेवेमध्ये आहोत. म्हणजे शाळा चालवतोय ना, शाळा काहीतरी सेवा आम्ही देतोय आणि इतके पालक वगैरे स्थानिक लोक शिक्षकांवर खूप खुश आहेत की त्यांचं असं म्हणणंच आहे की आम्हाला स्थानिक शिक्षकच हवा आहे. असे प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तर सर्रास दिसून येत आहे. त्यामुळे माझी सरकारला एक विनंती असेल की तुम्ही हा GR पुन्हा रद्द करावा आणि हे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि एक दुसरा विषय असं सांगायचं की सरकारला मी सांगेन की आम्ही सध्या या सेवेत येण्यापूर्वी अक्षरशः आमच्या ह्याच्याहून चांगल्या नोकऱ्या होत्या आणि त्या नोकऱ्या सोडून आम्ही इथे आलेलो आहोत. कारण हा निर्णय जो होता तो राज्य सरकारचा होता. ह्याच्यातून चला काहीतरी आपला फायदा होईल आणि आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना काहीतरी गुणवत्ता देता येईल, चांगलं शिक्षण देता येईल, शिक्षणापासून ते वंचित राहू नये यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत आणि ते प्रयत्न चालू सुद्धा आहे. त्यामुळे सरकारला मी विनंती करेन की हा GR तुम्ही रद्द करू नका आणि आम्हाला असे रस्त्यावर येऊ देऊ नका. धन्यवाद.
सरकारने आपली लाडकी बहिणींना यावेळी आझाद मैदानचे तपती उन्हामध्ये बसवलेलं आहे, त्याबाबत तुम्ही काय सांगणार की तुम्ही सरकारला काय पुढचा पाऊल तुमचा काय असेल, काय आश्वासन देणार?
सरकारनं आमचा हा GR आहे हा पुनर्जीवित करावा आणि आम्हाला सगळ्या स्थानिक लोकांना न्याय मिळवून द्यावा. त्यांनी जे आम्हाला आमची जेव्हा भरती केली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की 11 महिन्याचा आम्ही तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर आम्ही घेतो, पण अजून काही 11 महिने झालेले नाहीत. त्याच्या आतच त्यांनी आमचा GR cancel केला. तो GR त्यांनी पुनर्जीवित करावा.
जर ही GR पुन्हा झाला नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन असेल आमचं, की त्यांनी आम्हाला स्थानिकांना न्याय मिळवून द्यावा.
न्याय मिळाला. आता आपण किती संख्यामध्ये इकडे आलो आणि कुठून आलो?
आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातले सगळ्या तालुक्यातले लोक आलेले आहोत. 495 जणांची आमची भरती झालेली आहे. हे सगळे लोक आलेले आहेत तिथे.
तर आपण यामध्ये नेतृत्व करतात तर काय म्हणाल?
लाईट उलट येतो, असं घ्या ना त्यांना.
इकडे यावं.
इकडे इकडे इकडे. हो मॅडम, इकडे घ्या मोर्चा.
आपण नेतृत्व करताय. सरकार जर सरकारने आपली लाडकी बहिणीला या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषण करावं लागले, असं कोणती परिस्थिती आले त्यांना त्यांनी हे पाऊल उचलावं लागलं?
अशी परिस्थिती म्हणजे आता सरकारचे काही निर्णय हे असे असतात की ते विचार करण्याच्या पलीकडे असतात. आता आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातले कंत्राटी शिक्षक हे कंत्राटी तत्वावरती नेमणूक करण्यात आली होती, परंतु ह्या कंत्राटी 23 सप्टेंबर 2024 रोजी कंत्राटी तत्वावर शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी असा सरकारने एक GR काढला होता. तो GR त्याला 6 महिने पूर्ण न होताच 10 फेब्रुवारी 2025 रोजी तो GR अधिक्रमित म्हणजे रद्द करण्यात आला. म्हणजे जो एखादा सरकार सरकारची अशी मानसिकता दिसते की एकीकडे एखादा GR काढावा आणि तो पुन्हा काही दिवसात रद्द करावा, म्हणजे सरकारने जणू काही आमच्याकडे आमच्याशी खेळ मांडलाय असं की काय, आमच्या या स्थानिक D.Ed B.Ed धारकांच्या भावनांशी खेळ मांडलाय की अशी सरकारची मानसिकता यातून आम्हाला पाहायला मिळते. तसेच आमच्या रत्नागिरी हा जिल्हा डोंगराळ भागातला असून काय तेथे वाडी वस्तीतून काही डोंगराळ भागातून कमी पटसंख्या असलेल्या गरिबांच्या मुलांना शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी पुरेसे गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळण्यासाठी शिक्षक उपलब्ध नसतात. अशा वेळी शिक्षकांची कमतरता भरून काढण्यासाठी तेथील स्थानिक शिक्षक उपलब्ध असतात. ते स्थानिक शिक्षक कोणत्याही मानधनाची अपेक्षा न करता, कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न करता आपल्या गावातील किंवा वाडीतील मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी ते आपल्या तत्वावरती किंवा व्यवस्थापन समिती किंवा जिल्हा परिषदेच्या मार्फत हे तुटपुंज्या मानधनात किंवा काही वेळाला कोणतंही मानधन न घेता काम करत असतात आणि तेथील मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी प्रयत्न करत असतात. अशा या स्थानिक मुलांचा विचार करणारे हे आमचे हे D.Ed B.Ed धारक स्थानिक शिक्षक आहेत. तर आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की तुम्ही जो GR रद्द करण्यात आला होता तो GR 23 September 2024चा GR पुन्हा पुनर्जीवित करावा आणि आमच्या या रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक शिक्षकांना न्याय द्यावा. जर जोपर्यंत आम्हाला हा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा संघर्ष करणारच राहू आणि असाच लढा देणार राहू. जोपर्यंत आम्हाला आमचा योग्य तो न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढतच राहू. आमची सरकारकडे पुन्हा एकदा मागणी आहे की आमच्या या कंत्राटी शिक्षकांचा विचार करून 23 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय पुनर्जीवित करावा. धन्यवाद.
आणि प्रत्येकाला आपल्या मागण्यांसाठी निवेदन देण्यासाठी तुम्ही रस्ता दिला नाही तर इथे लोकशाहीचा हा डोलारा आहे तो उलटा होईल.
पाहिजे.